Audio Jungle. Audio Jungle.
Devidas Digambar बन्ने यांनी माहिती सांगितल्याप्रमाणे पुरुषोत्तम दिगंबर बन्ने वय वर्ष अठ्ठेचाळीस, बाळे चोर लक्ष्मीजवळ मौजे बाळे, तालुका उत्तर सोलापूर येथील गट नंबर एक्केचाळीस ऑब्लिक तीन येथे शहात्तर आर शेती आहे. आमची शेती लगत शांतप्पा आडके राहणार देगाव, तालुका उत्तर सोलापूर यांची शेती आहे. शांतप्पा आडके यांनी आमचे शेतीमध्ये आक्रमण केलेलं होतं. त्या कारणावरून आमच्यात वाद चालू होता. म्हणून त्याबाबत शांतप्पा आडके यांनी सोलापूर येथील दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला होता. त्याचा दावा क्रमांक रेमू नंबर आठशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार बारा असा होता. पुरुषोत्तम बन्ने यांनी देखील शांतप्पा शांतप्पा आडके यांच्या विरुद्ध दावा दाखल केला असून त्यांचा रेमू नंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार बारा असा आहे. सदर दोन्ही दाव्याचा निकाल भाऊ पुरुषोत्तम यांच्या बाजूने लागला आहे. त्यानंतर शांतप्पा आडके हे अपीलमध्ये गेले असून त्यांचा क्रमांक आर सी ए एकशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार बावीस व आर सी ए एकशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार बावीस असा आहे. सदर अपील न्यायप्रविष्ट आहे. सदर शेत जमिनीची शासकीय मोजणी होण्याकरिता भाऊ पुरुषोत्तम बन्ने याने तालुका भूमी अभिलेख उत्तर सोलापूर येथे अर्ज दिला होता. त्याप्रमाणे सदर कार्यालयाने आमचा अर्ज मंजूर करून शासकीय शुल्क भरणा करण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे भाऊ पुरुषोत्तम याने सदर शेत जमिनीच्या मोजणीची रक्कम भूमी अभिलेख कार्यालयात भरली होती. भूमी अभिलेख कार्यालयाने सदर शेतीची मोजणी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी ठेवली होती. भूमी अभिलेख कार्यालयाने वरील शेतीची मोजणी होणार असल्याबाबत शांतप्पा या आडके यांना पाठवलं होतं. एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता त्यांना नोटीस अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी श्री तुपके व त्यांच्या इतर स्टाफ असे मौजे बाळे, तालुका उत्तर सोलापूर येथील गट नंबर एक्केचाळीस ऑब्लिक तीन ची मोजणीकरिता आले होते. त्यावेळी तेथे मी, माझा भाऊ पुरुषोत्तम, मित्र शैलेश सुरखा असे होतो. त्यावेळी भूमी अभिलेख कार्यालयाच्या स्टाफने मोजणी करावयाचे शेतीबाबत आमच्याकडून माहिती घेऊन दुपारी साडेबाराच्या सुमारास मोजणी करायच्या तयारीत असताना शांतप्पा आडके हा त्याच्या हातात लोखंडी कोयता व सागर शांतप्पा आडके, बाळू आडके यांनी त्यांच्या हातात लोखंडी पाईप घेऊन उसाच्या शेतातून आमच्या दिशेने येऊन ही शेती आमची आहे, मोजणी करायची नाही, नाही तर एकेकाला सोडणार नाही, या हरामखोरांना संपवू असं म्हणून शांतप्पा आडके यांनी त्याच्या हातातील कोयत्याने भाऊ पुरुषोत्तमच्या डोक्यात, दोन्ही हातापायावर, कमरेवर, शरीरावर वार करून त्यास जखमी केले. तसेच सागर व बाळू आडके यांनी त्यांच्या हातातील लोखंडी पाईपने पुरुषोत्तम यास मारहाण केल्याने तो जखमी अवस्थेत जमिनीवर पडला. त्यावेळी मी त्यास वाचविण्याचा प्रयत्न करीत असताना शांतप्पा आडके यांनी उसामध्ये लपून बसलेल्या त्यांच्या इतर साथीदारांना हाक मारून बोलावून घेतले. त्यावेळी शेतातून सुमारे सात ते आठ अनोळखी इसम त्यांच्या हातामध्ये लोखंडी पाईप घेऊन पळत आमच्या दिशेने आले.
व त्यांनी देखील मला व भाऊ पुरुषोत्तम यास लोखंडी पाईपने मारहाण करून जखमी केले. त्यावेळी मी त्यांना माझ्या भावाला मारू नका असे म्हणत असताना बाळू आडके यांनी आज यांना सोडू नका, आपण कोण आहे ते दाखवू असे म्हणून मारहाण करत होता. त्यावेळी शैलेश सुरवसे याने सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्यास बाळू आडके याने तू मध्ये आला तर तुला पण खलास करीन म्हणून दम दिला. सदरचा प्रकार बघून शासकीय मोजणीकरिता आलेला स्टाफ पळून गेला. तरी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास मौजे बाळे तालुका उत्तर सोलापूर येथील गट नंबर एक्केचाळीस ऑब्लिक तीन या शेतामध्ये शासकीय मोजणी करीत असताना शांतप्पा आडके, सागर आडके, बाळू आडके यांनी त्याचा राग मनात धरून ही शेती आमची आहे, मोजणी करायची नाही, नाहीतर एकेकाला सोडणार नाही, या हरामखोरांना संपवू असे म्हणत शांतप्पा आडके, सागर शांतप्पा आडके, बाळू आडके सर्व राहणार देगाव, तालुका उत्तर सोलापूर व त्यांच्यासोबतचे अनोळखी इतर सात ते आठ इसम असे सर्वांनी एकत्र येऊन त्यांच्या हातातील कोयता, लोखंडी पाईपने भाऊ पुरुषोत्तम यांच्या डोक्यास मारहाण केली. भाऊ पुरुषोत्तम यास जास्त मारहाण होत असल्याने मी त्यांच्या अंगावर पडलो होतो. त्यावेळी शांतप्पा आडके यांनी अनोळखी दोन इसमांनी मला धरून बाजूला घेऊन गेले व धरून ठेवले. ते परत पुरुषोत्तम यास मारहाण करू लागल्याने मी पोलीस असे मोठ्याने ओरडू लागलो. त्यावेळी त्यांना पोलीस आले आहेत असे वाटल्याने ते सर्वजण पळून गेले. आम्हाला मारहाण करणाऱ्या अनोळखी लोकांना मला दाखविल्यास मी त्यांना ओळखू शकतो. त्यानंतर मी मोबाईल क्रमांकावरून शंभर व डाईल एकशे बाराला फोन केला. सदरचा फोन डाईल एकशे बाराला लागल्याने त्यांनी वरील प्रकाराबाबत माहिती दिली. त्यानंतर मी माझा भाऊ हरी याचा मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी एक्क्याण्णव एक्कावन्नवर फोन करून त्यास माहिती देऊन शेतीच्या ठिकाणी बोलावून घेतले. भाऊ हरी हा थोड्या वेळातच रिक्षा घेऊन शेतात आला. त्याच रिक्षातून भाऊ पुरुषोत्तम व मला उपचाराकरिता सिद्धेश्वर हॉस्पिटल जुना पुणा नाका येथे आणले. माझ्यावर औषधोपचार झाल्यानंतर मला डिस्चार्ज केले आहे. माझा भाऊ पुरुषोत्तम हा गंभीर जखमी असल्याने त्यास सिद्धेश्वर हॉस्पिटल येथे प्राथमिक उपचार घेऊन त्याची प्रकृती गंभीर असल्याने वळसंगकर हॉस्पिटल येथे ॲडमिट केले असून त्याच्यावर उपचार चालू आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.